नमस्कार, मी अमित रमेश मखरे. आज पुन्हा एकदा तुमचं स्वागत. यार मला एक कळत नाही, त्या आमिर खानला काय एवढं छोटंसं कळत नसेल का की यार आपण एवढे मोठे इंडियन सेलिब्रिटी आहोत आणि आपल्या मुलीच्या लग्नात आपला जावई असे विचित्र कपडे घालून जर असं वॉक बिक करत किंवा धावत आला आणि त्याचा जर का फोटो निघाला तर अख्ख्या भारतीय लोकांना काय वाटेल, मला काय वाटेल, तुम्हाला काय वाटेल जे तुम्ही सगळेजण व्हिडिओ बघताय, खरंय की नाही? बरं, साधं सिंपल आहे ना, म्हणजे ठीक आहे तो फिटनेस कोच वगैरे आहे किंवा त्याला फार फिटनेसचं त्याच्या जावायला फार प्रेम आहे आणि तो त्याच्यातच करिअर करतो, म्हणून कोणी स्वतःच्या लग्नात असं कपडे घालते का हो? तुम्हाला काय वाटतं? यार चुकीचं आहे हे, बरोबर आहे की नाही? म्हणजे मला एक कॉमन सेन्सची गोष्ट कळत नाही की लग्न आहे यार स्वतःचं आणि स्वतःच्या लग्नामध्ये असे कपडे घालतो, त्याला एवढं कसं काही कळू शकत नाही की यार आपल्यासारख्या लोकांना काय वाटेल? तुम्हाला काय वाटतं? असंच वाटतंय की अजून काही वेगळं वाटतंय? नाही, तुम्ही जेव्हा माझे व्हिडिओ बघाल ना तर या सबंध मराठी कम्युनिटीमध्ये तुम्हाला विद्रोही विचार म्हणतो मी नेहमी याला, की जर माझा व्हिडिओ बघायचा तर डोकं लावूनच बघावं लागेल. कारण मला एक साधा प्रश्न पडला की <clears throat> एवढा मोठा सेलिब्रिटी आहे, त्या सेलिब्रिटीचा एक जावई आहे जो एवढा मोठा व्हॉटेवर काही फिटनेस कोच आहे, आम्हाला तर नाही माहिती किती मोठा फिटनेस कोच आहे, पण आम्हाला आमिर खान चांगला माहिती आहे. आणि यार आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसासमोर हा माणूस असं लग्न करू कसं शकतो? या माणसाच्या मनात, आमिर खानच्या मनात, आमिर खानच्या मुलीच्या मनात, त्याच्या पूर्ण फॅमिलीच्या मनात हा प्रश्न आला नसेल का हो? मग जर त्यांच्या मनात हा प्रश्न आला नसेल असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही क्विट करा, नका बघू पुढे, कारण तुमच्या उपयोगाचा नाहीये. पण जर तुम्हाला वाटत असेल की त्यांच्या मनात ऑलरेडी हे त्यांना माहिती असेल आणि जर ते त्याला प्रोत्साहन देत असतील तर विचार त्यांना नाही, विचार आपल्याला करण्याची गरज आहे. हो हो, विचार आपल्याला करण्याची गरज आहे. कारण एक साधं सिंपल लॉजिक आहे की एवढे मोठे सेलिब्रिटी सुद्धा एक साधी सिंपल गोष्ट त्या लग्नामधून आपल्याला शिकवून जातात. घेणाऱ्यांनी घेत जावे, देणाऱ्यांनी देत जावे, काय घ्यायचं हे तर आपणच ठरवावे, हो की नाही? साधं सिंपल गणित आहे बॉस. लोकांना काहीही वाटू देत, आम्हाला पडत नाही. मराठीत आपण असंच म्हणतो ना, बोलीभाषेत असंच म्हणतो ना, आम्हाला पडत नाही. का? कारण ही गोष्ट त्यांना ऑलरेडी माहिती असताना सुद्धा त्यांनी त्यांचं आयुष्य जे त्यांना आवडतं, जे त्यांच्यासाठी योग्य आहे, जे त्यांना बरोबर वाटतं ते त्यांनी त्यांच्या लग्नात केलं. बरं, त्यांना माहिती होतं की लोक तर व्हिडिओ काढतील, लोक फोटो काढतील, मग त्या प्रेशरमध्ये त्यांची आवड, त्यांची जी इच्छा आहे ती त्यांनी दाबली नाही, तर ती त्यांनी ओपन केली. अर्थात साधे खानी लग्न म्हणजे साधा कुर्ता किंवा काही नंतर त्यांनी ते परिधान केलं आणि मग फोटोशूट केलं, डेफिनेटली केलं. पण मला असं वाटतं की ह्या संपूर्ण प्रोसेसमध्ये कदाचित आपण काय घेऊ शकलो. अर्थात आमिर खानने आता मलाही बोलवलं नव्हतं लग्नाला, तुम्हालाही बोलवलं नव्हतं, खरं की नाही? बरं, आपण कोण लागून गेलो त्यांच्याबद्दल मतं मांडायला? त्यामुळे मला काय घेता आलं ते मी घेतलं, ते तुम्हाला सांगतो की त्यांचा एक सिंपल मेसेज आहे बस, जे तुम्हाला आवडतं, जे तुम्हाला योग्य वाटतं, जी तुमची मनातली इच्छा आहे, जे तुमच्या कुटुंबाला तुमच्यासाठी योग्य वाटतं ते तुम्ही करा. लोकांना काय वाटतं यासाठी लग्न, यासाठी बडेजावी खर्च, यासाठी गाड्या घोड्या, प्रचंड मोठा गरज नसताना बंगला. बरं, तसं केलं तरी लग्न झालं बरं का, म्हणजे त्यांनी तसे कपडे घातले मग लग्न झालं नसतं असंही काय झालं नाही, लग्न झालंच अर्थात. बरं, तसं नसतं केलं आणि मोठं केलं असतं म्हणून त्यांचा डिवोर्स होईल किंवा त्यांचं आयुष्य सुखात जाईल असं कोणतं डायग्नोसिस त्या प्रोसेसमुळे होतच नाही, खरे की नाही? कदाचित जसं तुमच्या आणि माझ्या घरात आपल्या आणि आपल्या बायकोचे वाद होत असतील तसे त्यांच्याही घरात होतील. कदाचित आपल्या जे चांगलं आपल्या नवरा बायकोचे जे रिलेशन आहे कदाचित तसंही त्यांच्यात असेल. पण या सगळ्या गोष्टींचा त्या इच्छेच्या पुढं कसलाही संदर्भ नव्हता आणि सुंदरपैकी त्यांनी ते केलं. आपण काय करू शकतो की जेव्हा दाखवण्यासाठी एखादी गोष्ट केली जाते, मी मागं पण एक दोन व्हिडिओ केले होते की आपण एखाद्या लोकांना दाखवण्यासाठी जी गोष्ट करतो ती करण्यापेक्षा आपल्याला काय वाटतं, जे योग्य आहे ते स्वतःला जे योग्य वाटतं ती जर गोष्ट केली तर बरेचसे प्रश्न मध्यमवर्गीयांच्या आयुष्यातले, मराठी माणसांच्या आयुष्यातले सुटू शकतील, फायनान्शियली सुटू शकतील, मेंटली सुटू शकतील, सामाजिक प्रेशरमधले सुटू शकतील की लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील, लोकांना काय वाटेल, लोकांचं काय, अरे काय करायचं लोकांचं. लोक आपण या मोठ्या सेलिब्रिटीजला, मोठमोठ्या पॉलिटिशियन्सला फॉलो करतो, तर बऱ्याचशा चांगल्या मोठ्या लोकांकडून, चांगल्या सेलिब्रिटीजकडून दोन गोष्टी मला नेहमी शिकाव्याशा वाटतात. काल परवाचं हे आमिर खानचं ते जावयाचं ते त्यांच्या मुलीचं लग्न असो काय, बघा एकदम छोटे गाणी आहे, आपले शिकण्यासारखं आहे की गरजेपुरतीच लोक बोलवा, जसं स्वतःला वाटतं तसं नाटा, पेहराव जो तुम्हाला आवडतो तो करा, लोकांना वाटेल काय घातलंय म्हणून ते उगाचच काहीतरी बळजबरीने आपला तो काहीतरी थ्री पीस घ्यायचा, जास्त गळा दाबून ते करत राहायचं, करू नका ना. जे तुम्हाला आवडतं कम्फर्टेबल राहा, सगळ्यात महत्वाचं. नंबर 2, म्हणून सगळ्या सेलिब्रिटीजला बघा, आपण जिथं तिथं जे वडा दिसतो, जो भाजा दिसतो, जो काय दिसतो, ते जे मिळेल ते आपण चाकणा टुकणा खात असतो दिवसभर. ही लोक आपल्यासमोर आयडियली फिगरमध्ये दिसतात, मग ती लेडीज असेल, जेंट्स असेल, त्यांची सुंदर पर्सनॅलिटी असते आणि त्यांना त्यांचं रहस्य त्या जॉन अब्रामला एका कार्यक्रमात जेव्हा विचारलं गेलं की तुम्हाला 2 गुलाबजांबू खायचे आणि अगेन्स्ट तुम्हाला काही पैसे मिळणार आहेत, काही लाख रुपये करोड रुपये पण दिले तरी तो 2 गुलाबजांबू खायला वैचारिक लेवलला तयार नव्हता. आणि आपल्याकडे भटरखाना चालूच आहे.
शिकण्यासारखं काय या सेलिब्रिटीजकडून की बाबा रे आपल्या फिटनेसकडे लक्ष द्या, बाबा रे जर तुम्हाला छान तुमच्या कामात डेडिकेट व्हायचं असेल तर स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या, जे आपण करत नाही आपलं फुटलं डेअर आहे, इन्क्लुडिंग मी. मग शिकण्यासारखं काय की यार त्या गोष्टी शिकाव्या लागतील, त्या गोष्टी इम्प्लिमेंट कराव्या लागतील, एकदम नाही होणार, थोड्या थोड्या करून स्वतःमध्ये बदल करावा लागेल. आणि जो आपला अमाप खर्च आहे, जो आपला अमाप फायनान्शियल प्लॅनिंग मधला गोंधळ चालू आहे आणि जी जी ओढाताण चालू आहे आपल्या कुटुंबाची, ती ओढाताण कुठेतरी थांबून आपण जर आपलं वेल्थ मॅनेजमेंट, आपण फायनान्शियल मॅनेजमेंट केलं तर डेफिनेटली आपण आपल्या आयुष्यात यशस्वी होऊ शकतो. बरं, तुमचा आहे तो पगार किंवा तुमचं आहे ते उत्पन्नातून तुमचं सॉर्ट आउट होत नसेल तर एखादा छोटासा बिझनेस सुरू करा, कारण मग एक नोकरी करत असताना दुसरी नोकरी तर नाही करू शकत ना, मग एखादा साईड बिझनेस सुरू करायला पाहिजे. तो असा पाहिजे, मी मागे एका व्हिडिओत केलो होतो बघा, जेव्हा माझा घसा बसलेला तो व्हिडिओ खूप करोडो लोकांनी बघितला, त्या व्हिडिओत मी सांगितलं असा एखादा बिझनेस पाहिजे की हळूहळू काय ना पण त्यात तुम्हाला उत्पन्न यायला सुरुवात होईल. तो ऑटो बिझनेस असेल, तिथे तुमची गरज नसेल, किंवा असा एखादा गरजेचा बिझनेस की जो पार्ट टाइम आपण करू शकतो, आपल्या फॅमिलीला सुरू करून देऊ शकतो, असं एखादं प्लॅनिंग करायला हवं. त्यामुळं बट ऑब्विसली फायदा कसा होईल की आपलं उत्पन्नही वाढेल, पण नुसतं उत्पन्न वाढून मग खर्च नाही वाढवायचे बरं का. म्हणजे आता आपल्याला जर 10,000 मिळत होते, 20,000 मिळायला लागले, चला उडवा 10,000 रुपये, असं करू नका. मला असं वाटतं सिंपल गणित आहे की जर 20,000 मिळायला लागले तर आता वरच्या 10,000तले जी आपली निकड होती, जी आपली अडचण होती ती थोडी सॉर्ट आउट करा, वरचे परत इन्व्हेस्ट करायला सुरुवात करा. ते व्यवसायात करा, ते अजून काही चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्ट करा, SIP मध्ये करा, नसेल तर एखाद्या व्यवसायामधून तिसरा अजून एखादा व्यवसाय उभा करता येतो का याच्यावरती प्लॅनिंग करा. हे सगळं करणं आता मराठी माणसांना अडचणींमधून बाहेर येण्यासाठी प्रचंड गरजेचं आहे. तुम्हाला डायव्हर्ट करणारे, तुमच्या माझ्यासारख्या प्रत्येक माणसाला डायव्हर्ट करण्यासाठी रोज काही ना काही सोशल मीडियावरती येत आहे. या सगळ्या प्रकारात आपल्या भौतिक गरजा आपण विसरून, आपल्या बेसिक गरजा विसरून, आपले खर्च विसरून आपण नको त्या सगळ्या गोष्टींच्या मागे जर धावत राहिलो आणि व्यक्त होत राहिलो तर हातात काहीही पडणार नाही. त्यामुळं मी जरी चावडीच्या माध्यमातून बिझनेसला प्रमोट करत असलो किंवा उद्योजकतेला मी जरी प्रोत्साहन देत असलो तरी मला त्यापेक्षा उद्योजकतेतला बेस जो आहे, वेल्थ म्हणजे आपलं आर्थिक स्थैर्य, याला जास्त महत्व द्यावं असं वाटतं. बऱ्याच वेळा जेव्हा दर महिन्याला जेव्हा आमचा उद्योग मंथन कार्यक्रम असतो, आता मी तो ऑनलाईन पण केला, जी लोकं येतात ती कशासाठी येतात? बिझनेस सुरू करायला मला भेटायला येतात किंवा त्या कार्यक्रमाला येतात किंवा ऑनलाईन त्या प्रोग्रामला येतात, कशासाठी येतात? त्यांच्या मनात इच्छा तीच असते ना की एखादा बिझनेस करू, एखादा मला सुटेबल होईल असा मी व्यवसाय करू आणि मग मी एखादं माझं उत्पन्न वाढेल आणि माझ्या जे प्रॉब्लेम्स आहेत आयुष्यात ते दूर होतील, राईट? त्यामुळं व्यवसायही का केला जातोय तर अर्थात उत्पन्न मिळवण्यासाठी केला जातोय, बरोबर आहे की नाही? आणि त्यामुळंच तुम्हालाही माझं हेच सांगणं आहे, आमिर खानचा हा प्रकरण असेल काय, अजून काही सोशल मीडियावरती रोज चर्चा करण्यासाठी वेगवेगळे प्रकरण येतील काय, आपला फोकस क्लिअर ठेवा. प्रत्येक गोष्टीतून चांगलं काही घेता येतं याच्यावरती विश्वास ठेवा. चांगल्या नजरेतून बघायला सुरुवात करा. निगेटिव्ह एनर्जी, निगेटिव्ह डिस्कशन करून हातात आयुष्यात काहीही पडणार नाही. आपल्या आयुष्यातला वेळ वाया जाईल. त्यापेक्षा सकारात्मक घेतलं तर त्याचा आपल्या आयुष्यात जर काही इम्प्लिमेंट करायला आपण सुरुवात केली तर निश्चित त्याचा फायदा होऊ शकतो. आणि असं जर केलं तर निश्चित तुम्ही सक्षम होऊ शकाल. तुम्ही सक्षम झाला, घरातला प्रमुख सक्षम झाला तर अख्खं कुटुंब स्थैर्य प्राप्त करू शकतं. तुम्हाला काय वाटतं? माझ्या व्हिडिओ नुसतं बघत जाऊ नका यार. तुमची पण अशी स्टोरी, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल तुमचं काय मत आहे हे पण मला कमेंट करत जा. आणि जर आवडलं तर एखाद्या मित्राला शेअर करत जा. ठीक आहे, तुम्हाला खूप सारे धन्यवाद. Thank you.